ठाकरे गटाकडून ईव्हीएमच्या विरोधात समुद्रात आंदोलन करण्यात आलेलं आहे. ईव्हीएमच्या प्रतिकृतीचं समुद्रामध्ये विसर्जन झालंय. ठाकरे गटाचे नेते अखिल चित्रेंकडून हे अनोखं आंदोलन करण्यात आलंय. evm हटाव, चौकशी आणि तसंच लोकशाही वाचवा, evm हटवा असं म्हणत हे आंदोलन अखिल चित्रे यांनी केलेलं आहे.
समुद्रातच आहे, म्हणून ह्याचं विसर्जन इथे अरबी समुद्रात
भर समुद्रात इथं आपण बघतोय की ठाकरे गटाच्या अखिल चित्रे यांनी ईव्हीएमला बुडवत ईव्हीएमचं विसर्जन करत आंदोलन केलेलं आहे.
या भगव्या सूर्याच्या साक्षीने करत आहे. आणि येणार जो काय बॅलेटवर वापर, मला असं वाटतं की या ईव्हीएमचं असली ठिकाण हे अरबी समुद्रातच आहे, म्हणून ह्याचं विसर्जन इथे अरबी समुद्रात या भगव्या सूर्याच्या साक्षीने करत आहे.
ठाकरे गटाकडून ईव्हीएमच्या विरोधात आपण बघतोय कसं आंदोलन झालंय.
आणि येणार जो काय बॅलेटवर निवडणूक झाल्यावर जो काय खरं सूर्य उगवेल, तुम्हाला असं वाटतं तो त्या खऱ्या भगव्याचा असेल, त्या खऱ्या भगव्या रंगाचा असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र. evm बुडाव,
लोकशाही बचाव, लोकशाही बचाव,
evm बुडाव, जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आपण बघतोय यावेळेस evm बुडवत ठाकरे गटानं भर समुद्रात हे
evm बुडाव,
लोकशाही बचाव,
आंदोलन केलेलं आहे.
evm बुडाव,
अखिल चित्रे यांनी यावेळेस evm बुडवा आणि लोकशाही वाचवा असं म्हणत आंदोलन केलेलं आहे.
लोकशाही बचाव,
भगव्या रंगाचा असेल.
ठाकरे गटाचे अखिल चित्रे हे evm बुडवून ब अरबी समुद्रामध्ये evm बुडवून हे आंदोलन करतायत.
जय हिंद, जय महाराष्ट्र. evm बुडाव,
लोकशाही वाचवण्यासाठी evm
लोकशाही बचाव,
evm बुडाव,
बुडवावंच लागेल असं देखील यावेळेस
लोक.
तो त्या खऱ्या भगव्याचा असेल, त्या खऱ्या भगव्या रंगाचा असेल.
अखिल चित्रे यांनी म्हटलेलं आहे. आणि ईव्हीएमच्या प्रतिकृतीची या ठिकाणी त्यांनी ईव्हीएमची जी प्रतिकृती होती त्याला बुडवून इथं आंदोलन करण्यात आलेलं आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. सगळ्यात जुनी लोकशाही जर कुठे असेल तर ते अमेरिकेत असेल. असं वाटतं की या ईव्हीएमचं असली ठिकाण हे अरबी समुद्रातच आहे, म्हणून ह्याचं.
ईव्हीएमला विरोध आता मोठ्या प्रमाणात होऊ लागलेला आहे आणि ठाकरे गटानं भर समुद्रात हे आंदोलन केलं आहे.